भाजपचे नेते प्रवीण दरेकर बोलत होते. तुर्तास वळूयात पुढच्या महत्त्वाच्या आणि मोठ्या बातमीकडे. साम टीव्हीवर आजची सगळ्यात मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर मुख्यमंत्रीपद सोडण्यासाठी दबाव असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतीये. भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडून एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपद सोडण्याचा दबाव असल्याचं समजतंय. मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीसांचं पारडं जड मानलं जात आहे आणि त्यामुळेच हा शिंदेंवर दबाव वाढत असल्याचं पाहायला मिळालंय. आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्रीपद सोडणार की त्यावरून काही बेबनाव महायुतीमध्ये होताना पाहायला मिळणार हेच पाहायचं. थेट जाऊयात आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर सध्या अधिक माहिती देत आहेत. वैदेही, दबाव असल्याचं पाहायला मिळतंय.
नक्कीच आपण बघतोय की भाजपचं संख्याबळ जे आहे ते सध्या विधानभवनामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, कारण त्यांना मोठ्या प्रमाणात यश प्राप्त झालेलं आहे. मात्र हे यश ज्यांच्यामुळे प्राप्त झालेलं आहे ते आहेत एकनाथ शिंदे, कारण एकनाथ शिंदे यांच्या एकूणच योजनांवरून आणि त्यांच्या एकूणच राजकारणावरून ज्या पद्धतीचं यश हे महायुतीला मिळालेलं आहे, कुठेतरी त्या मुख्यमंत्री पदाचे दावेदार जे आहेत ते एकनाथ शिंदे आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या संदर्भात केंद्रीय नेतृत्व देखील तितक्याच मोठ्या प्रमाणात सकारात्मक आहे. मात्र पहिली 2.5 वर्ष खरं तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावे ही इच्छा जी आहे ती प्रत्येक शिवसैनिकांची असली तरी भाजपच्या नेत्यांचा एक वेगळा डाव या ठिकाणी बघायला मिळत आहे. भाजपच्या नेत्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला पूर्णपणे संख्याबळ आहे, त्याच्यामुळे 5ही वर्ष हे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले पाहिजे अशी इच्छा त्यांनी बोलून दाखवली असल्याची माहिती देखील मिळत आहे आणि त्याच्याचमुळे हा दबाव जो आहे तो सध्या एकनाथ शिंदे यांच्यावर होत असलेला बघायला मिळत आहे. मुख्यमंत्री पद हे एकनाथ शिंदे यांनी सोडावं या संदर्भातला खरं तर हा दबाव भाजपच्या काही नेत्यांचा आहे आणि त्या बदल्यात इतर काही खाती देखील मुख्यमंत्री यांना देण्यात येतील असं देखील भाजपचे नेते हे गुप्त पद्धतीनं सांगताना दिसून येत आहेत. त्याच्यामुळे दुसरीकडे जर आपण बघितलं तर एकनाथ शिंदे यांची लोकप्रियता आहे, त्यांच्या योजना आहेत आणि एकूणच ज्या पद्धतीचा प्रचार त्यांनी गेल्या 2.5 वर्षामध्ये केलेला आहे, योजनांचा प्रचार केलेला आहे, या सगळ्या गोष्टीला अनुसरून केंद्रीय नेतृत्व हे एकनाथ शिंदे यांच्या बाजूनी जरी असलं तरी भाजपच्या नेत्यांचा मोठा दबाव हा जो आहे तो एकनाथ शिंदे यांच्यावर असलेला बघायला मिळत आहे आणि एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडावा अशी त्यांची इच्छा असल्याची माहिती देखील मिळते आहे.
मात्र वैदेही, यासाठी काय कोणाकडनं कसा दबाव टाकण्यात येतोय? भाजपकडनं वरिष्ठ पातळीवर की दिल्लीतनं या संदर्भात दबाव टाकण्यात येतोय, त्याबाबत काही स्पष्टता?
ज्या पद्धतीचं यश मिळालं हे खरं तर एक मोठं सकारात्मक प्रतिसाद देणारं आहे, कारण एनडीए जर मोठ्या प्रमाणात देशामध्ये पसरायचं असेल, कारण एनडीएचं सरकार अनेक राज्यांमध्ये जर यायचं झालं तर महाराष्ट्र हे उत्तम खरं तर या ठिकाणी उदाहरण म्हणावं लागेल. आणि जर एनडीए मध्ये असलेल्या मित्र पक्षांना सोबत ठेवलं तर निश्चितच एनडीए बद्दल सकारात्मक मेसेज जाईल असा खरं तर संदर्भ केंद्रीय नेत्यांचा आहे. याच्यामुळे ज्यांच्यामुळे खरं तर हे महायुतीचं मोठं यश बघायला मिळतं आहे अशा नेत्यांना आणि अशा मित्रपक्षांना नाराज करून चालणार नाही असं केंद्रीय नेतृत्वाचं म्हणणं आहे. पण स्थानिक जे भाजपचे अनेक महत्त्वाचे नेते आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की संख्याबळ जर क्लिअर मॅन्डेटमध्ये भाजपकडे आहे तर निश्चितच भाजपचा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे, कारण गेल्या 5 वर्षापूर्वी देखील भाजपचाच मुख्यमंत्री होणार होता, मात्र त्यावेळेस महाविकास आघाडी झाली आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले, त्यावेळेसही भाजप मुख्यमंत्री पदावरून वंचित राहिलं. त्यानंतर 2.5 वर्षाचं जे राजकारण 2022ला जे पाहायला मिळालं त्यामुळे एकूणच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या खेळीमुळे खरं तर त्यांना मुख्यमंत्री पद त्या ठिकाणी गेलेलं बघायला मिळालं. आणि गेल्या 2.5 वर्षाचा जो कारभार आहे त्याचं एकूणच गुणपत्रिका जर आपण बघितली तर निश्चितच जास्त प्रमाणात खरं तर त्यांच्या कामाचा प्रभाव जो आहे तो एकूणच या निवडणुकीमध्ये पडला असल्याचं मतही व्यक्त करण्यात येत आहे. त्याच्यामुळे आताची 2.5 वर्ष देखील त्यांना देण्यात यावी असं मतही सध्या व्यक्त करण्यात येत आहे. मात्र संख्याबळ मागच्या विधानसभा निवडणुकीतही जास्त असताना मुख्यमंत्री पद हे भाजपला मिळालेलं नव्हतं आणि आताही मोठ्या प्रमाणात खरं तर भाजपला संख्याबळ मिळालेलं असूनही मुख्यमंत्री पद मिळत नाहीये, याची नाराजी कुठेतरी भाजपच्या नेत्यांमध्ये आहे आणि म्हणूनच मुख्यमंत्री पद हे भाजपला मिळावं यासाठीचा हा दबाव टाकला जात असल्याची माहिती मिळते.
हो, धन्यवाद वैदेही आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.